तर चला मित्रा हो, आम्ही चाललो आई नदी शेतावर. आता आमची आज गवार लास्टचा आम्ही खुडून घेऊ भाजीला. आज खावायची आहे सगळी, बकऱ्या बिकऱ्या ढकलायची आहेत काय ग.
हो.
त्याच्यामुळं आता चाललो गवार खुडायला थोडी, म्हटलं भाजीला खुडू दे ना. गाजरा बिजरा आहे त्यांना सांगला का गाजरा बिजरा खणून घ्या सगळी, खाऊन टाका आता. चला आता तर साक्षी ज्या जुवा काढायला लावल्या ना ग.
तुला टिकाऊ मला.
नाही त्यांची सुट्टी सुट्टी त्यांची
अंग धवलास का नाही ग? हा अंग नाही ना धवेल तर अजून आंघोळ नाही केलेल. दरटी गळ आहे यो घाणेरडा पोरी जरा
नाही अंगवे.
ना, तू पण नाही नांग धवेल यो पण शेंबड्या घाणेरडा.
नाही.
तर पोरा चालली सांगला तर गाजरा खानाय सगळी. आता थोडं टायमात येईल जरा, तिकडे पाहुणा आला ना, ताई घरी थांबले. मी पण आता जरा टोपी घेतली, जत्रेत गेलेल तर ऊन म्हटलं आहे, तशी माझी दरवर्षी असतेच टोपी, तर तुम्ही बघितली असेल टोपी माझी. तर चला ती पण शिरत्यातच, त्याच्यामुळं आज म्हटलं आहे तेवढी खोडून घेऊ ना, बकऱ्या शिरून घेऊ. जाऊ दे बकऱ्यांना. का सांगला गाजरा आहेत तर गाजरा खायला आली पोशा सगळी. जाणार मोठं पाणी शिपा, गाजरा पटापट निघतील तर पायरे कर आलशी माणूस हे झालं, असं आहे यांचं काम.
भंगारवाला.
तर आता हे गाजरा खानायला लागला आहे.
हा तुम्ही.
<laughs> त्याच्या हा याच्या हातातून घेतला.
दोन आहे दादूले काय या तिथे
<laughs> तर बघा लहान लहान गाजरा खांद्यात. <laughs> तिकडे बघा वांगी पण सुकली सगळी, पिवली झाली. ते आता बियाणला होते. मोठा गाजर भेटला, याला सगळी बारीक बारीक चिनोल चिनोल दिले बारकी पोरा ती. ना ये इथं मोठा आहे गाजर, पा इथं जो मोठा आहे.
काका दे पाठा
हम्म.
बघा.
त्यात मी खाऊन टाकलेलं त्या बघा, त्याला वाटला का मला भेटला.
आला.
तर चला आता गवार लास्टची खुडून घेऊ आम्ही, त्याच्यानंतर मग खावायची. मग गवार अजून बांधलेला आहे भरपूर, पण आता पाना बिना त्याची कमी झाली, बघायला पण कोण नाही त्याची मुलं. गवार तर लय बांधले,
बाजूला आहे ना ती आता परत त्याला फुल आला.
पंधरा वीस किलो तर भेटल ना.
हा.
तर चला मित्रांनो, आता गवार खुडून घेतो. आई पण तिकडे गवार खुडायला लागले, मग गवार खुडून झाला का भेटू परत. चला तिथे इकडं व्हिडिओ काढायला आलोय का ग काम करायला आलो आहे आज मला काय समजत नाही. तर आई मी आलो नाही तर आईशनी मला घाम काढायला लावलाय उन्हा उन्हात. साडे अकरा बारा वाजले तर आईचा लास्टचा खुडा आहे, तर आजपासून आईस गवार संपवणार आहे. तर काय काय तुला बोलायचं आहे का आता?
काय करशील आता, भाजी पण नाही भेटायची.
हम्म. हम्म.
हम्म. आता कोढीक राखू एकलीच येईल का बल, तर काय करू आता, खाऊ का ठेवू?
हम्म. खाऊन टाक मरुदेस, लय ऊन पण झाला.
फार ऊन लाग ना, काय करशील, ऊन लाग. पण आता ही कशी ताजी गवार मिलायची नाही, कोमेल कोमेल बाजारात आणून खा लागल ना.
हम्म. हम्म.
बिसरी कोमेल रह तर बिसरी सुकेल रह, अशी बंदी महाग हो फार. ही तीस रुपये वीस रुपये किलो दिली.
हम्म.
हम्म. आता नाही राहतो, मोठ्याच त्याच बकऱ्या खात.
हम्म.
हम्म. सुमन मोठ्याच.
हम्म. तर आईची बहिणीचीच बकऱ्या खात.
तर आता साक्षी तुझी झाली ग खुडून? नाही. आ
तर साक्षी पहा शाळेत शाळा ना एक हातात मोबाईल ना एक हातात गवार ना फुटला तर मोबाईल असा उन्हात.
साक्षी ऊन लागला का नाही ग?
शाळेतले पोरांना नाही लागून ना ग. तर चला आता दाखवू किती गवार खुडून झाली. तर बघा, तर एवढी गवार खुडून झाली फायनली आमची. अजून आई खुडतेच, एवढा ऊन झाला तर काय सांगू.
काय करशी, जीव पण नाही लागत, शेंगा दिसत तर खावाय पण नाही जीव लाग ना, काही नाही.
हम्म. तर चला आता जाऊ घरी ना.
चल जाऊ. हो फार.
फायनली गवार आमची खुडून झाली. लय घाम आला, सांगूच नका. पहिल्यांदा ब वर्षातून माझा एवढा उन्हात गेलो वाटतं मी. तर बघा आता आईने आलू शिजत ठेवायला लावला खायला, जरा आम्हाला टाइमपास नाही का.
हम्म टाइमपास.
मी तर खाईन तर खाईन थोडाफार, नाही तर बघू.
मी उलटा तुझी वाट पाहत होतो काय येईल ते रोजच शिजून खायचं होतं, तर मग बनती येईल त्याची रांधण.
हम्म. हम्म. तर माझं नाव दुसरा मित्रांनो बंटी आहे आमचा. माझा पहिला नाव बंटी, तर सगळी बंटीच सांगतात.
म्हणजे लाडात बंटी सांगत ना,
हा सगळी. नंतर माझं नाव शाळेत धीरज ठेवला.
धीरज मग ठेवला असायला दिला ना पहिले बंटी सांगत, मला बंटीच ये नाव तुझा, तर ये जरा शिजव.
हम्म. हा. हम्म.
तर तू तर सांगस मला नको सा, मला सा नाही खाया पाहू, पण तू सांगस सा मला नाही सांग खाया पाहू, पण मी तुझे करताना ठेवेल, त्याबरोबर येईल तर शिजवण.
आता थोडी शिजवते, तर शिजव आता थोडा खाईन ना मग जाईन थोडा भात कमी. तर मी खात नाही ना पटकन. हम्म. हम्म, ठीक आहे.
साक्षी खाशी का नाही गई खात पुरी? हा
हे उडून पडत हा मा खायला का.
ते एक एक दोन दोन.
तर ठेव पटकन शिजत. आईने आलू आणि करांदा शिजवलेले थोडा थोडा आपला गावठी कंदमुलं बिना खताचा आयुर्वेदिक मस्तपैकी. बघा एक नंबर शिजवलेल, काला काला दिसत असेल तुम्हाला. करांदन आलू मस्त शिजवलेल खायला. आपला आयुर्वेदिक कंदमुलं मस्त गावठी एकदम बिना खताचा.
केमिकल आपला थोडा पण नाही. तर चला खातो मस्त एन्जॉय. तर या तुम्ही पण खायला मित्र हो, मी पण खाऊन घेतो जरा जेवायचे अगोदर थोडा, मग जेवण भाजी झाली की आपली. तर चलो जेव. तर बघा आता आईने दुसरं गलकं भरलं थैलीत, दुसरं तीन कैऱ्या आहेत. तर चला मित्र हो आता चाललो मी पण जरा उन्हाळ्यातच निघतो आज, मला पण जरा घाई आहे, जरा आराम करू दे म्हटलं जाऊन लवकरच आज. त्याची मुलं काय का तर बघा अरे तयारी चालू आहे तोपर्यंत इकडं काय चालू आहे तर काय माहिती यांचा.
हम्म फिटनेस गव्हाचा.
बटवं भरून ना कुठं चालले हा जवळ फारसं बटवं एक दोन चार पाच.
ते त्यात कपडा ठेवेल ते काढायला लागेल.
हम्म. ना बाबू तिकडे नाराज आहे थोडा.
ये तर कपडे ते
ना साक्षीने लावला हा सॉक्स पण घालायला. ना इकडे पूजा लपत आहे कोपऱ्यात.
जरा तिकडं आहे.
पहा अशी लाजरी साजरी नवरा पाहिजे कोणाला पाहिजे असेल तर पहा सांगा. लाजायला लागली आहे नवरी. नाही शाळेतले ना ग सॉक्स. तर पहा कसा नवीन नवीन सॉक्स दिला आमच्या साक्षीला. तर साक्षी आता असा साक्षीचा कामच खतरनाक. तर आता याला तिकडे गेला का कसं आता टेरेसवर ते धावत हिंड आहे, भरपूर जागा आहे. तर आता साक्षीचा जरा सॉक्स पाहिजेत ना ग.
त्याच्यात
पीठ दलायला दलाय नाही काय काय आहे भरायला लावला आहे आईने पीठ. बस झाला, बस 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 तुम्हाला ठेव,
भर आहे ना मी दलन दुसरा
वजन होईल ना बॅगेत नाही तर.
ने ना ते काही जाईस ते वजन.
तर चला साक्षीची पहा कशी तयारी झाली, शूट बूट घालून ना मस्त जशी का मॅडम. तर साक्षी पण या लागले भिवंडीला काय काय.
हम्म त्याला परेशनं धड विचारशील तो लढवशील तू.
तर पहा नाही आता झाले तयारी सगळी पॅकिंगची पहा. तर चला आता पॅकिंग करून घेऊ ना मग निघू. अशा प्रकारे आज आमच्या गवारचा पण एंडिंग झाला सगळा, त्याच्यामुळं सारा वारा सगळा झाला.
आज झाला गेला सारा वारा त्याचा आटोपला आपोपली.
नाही कोण र अ, साक्षी जागा फॉरेनरचा मला पोरी वाटतं तर काय सांगू ना, काय ओळखीतच नाही आजो, जसा का मोठा शांताराम बाबा
<laughs>
नाही ग, तर पहा कशी हसायला लागली. चला मित्रा हो, अशा प्रकारे आमचा आज गवारचा पण एंडिंग झाली. मला पण उशीर झाला तर सगळा घेतला पीठ बीठ. तर चला आईनी दिला सगळा. तर चला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye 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 bye.